शिवसेना भाजप रिपाई यांच्या संयुक्त विद्यमानं यवतमाळमध्ये प्रचारार्थ बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बहुमतानं खासदार भावनाताई गवळी यांना निवडून आणावं असं आवाहन जनतेला करण्यात आलंय. अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यवतमाळ शहरामधील सर्व प्रभागांमध्ये खासदार भावना गवळी यांच्या प्रचारार्थ शिवसेना भाजप रिपाई यांच्या संयुक्त विद्यमानं बैठक आयोजित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासाठी आवश्यक असल्याचे प्रचारामध्ये सांगण्यात आलंय. खासदार भावना गवळी यांना आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये संधी देण्याचं आवाहन जनतेला यावेळी करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र गायकवाड, प्रवीण प्रजापती यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
ज्यावेळेला तानाजी सावंत साहेब निवडून आले त्या निवडणुकीमध्ये कित्येक लोकांनी पैसे घेतले, पण एकमेव खासदार भावनाताई गवळी त्यांनी स्पष्टपणे, म्हणजे मी कार्यकर्ता जवळ जाण्यामुळे सांगतो की स्पष्टपणे सांगितले नाही, तुम्ही पक्षाचे आमदार होता, माझ्या पक्षाचे, आणि मी कशासाठी यामध्ये पैसे घ्यावे, मी घेणार नाही, मी कोणत्या निवडणुकीमध्ये पैसे घेतलेले आहे, कृपया असं करू नका, मी ज्यावेळेला मदत मागेल त्यावेळेस तुम्ही मला माझ्या मतदारसंघात मदत द्या. आणि नेमकी ती वेळ त्यावेळेला आली, आपली टंचाई निर्माण झाली तेव्हा. त्यावेळेला नंतर 4-5 टँकरचा विषय आम्ही समोर 40 टँकरवर नेला, त्यांच्याकडून 40 टँकर यवतमाळला, 5 टँकर कळंबला मंजूर करून घेतले. तेवढ्या रुपयाचा खर्च म्हणजे किमान आपल्याला आलेला खर्च होता 48 लाख रुपये. तेव्हा वैयक्तिक खर्च कोणत्या योजनेतला खर्च नाही, हा शिवसेनेच्या आमदारांनी शिवसेनेसाठी मान्य खासदार भावनाताई गवळी यांच्या म्हणण्यावरून केला.
या प्रसंगी यवतमाळच्या नगराध्यक्षा कांचन चौधरी, शिवसेना शहर प्रमुख पिंटू बांगर, जयदीप सानप, राजू पडगिलवार, विजय खडसे, उद्धव साबळे, सुनील समदुरकर, राधिका विकळ, साधना काळे, कंटेश तायडे, श्याम थोरात, भूषण काटकर, राहुल गंभीरे, सोनू बिसेन, प्रशांत उभाळे, अनिकेत थोरात, सूरज काटकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते. सुमित बिडवे, सी 24 तास, यवतमाळ.